भाजी घ्या भाजी. जर तू आमची भाजी घेतलीस तर तुझा आम्ही ह्या घेणार काय आले पाव.
आले बघ. नाही, ताजी ताजी भाजी आहे बघा. सकाळचे वाजले जवळजवळ 7:45 आणि एवढं धुकं आहे, अजून काय पूर्ण क्लिअर नाही झालंय. कारण आमचं असं गाव जे आमचं घर आहेत ना, अशी एकदम खाली दरीच्या साईडला आहेत, हाईटला नाहीत वरती अशी. मुळ्यात कोण शिरले बरं आमच्या, मुळा काढायला लागलेत लोक येऊन सकाळ सकाळी. तर आम्ही सर्व ना यात्रेत आलेलो आणि आज यात्रा ॲक्च्युली संध्याकाळी आमच्याकडे, रात्रीची आणि उद्या सकाळची. आणि हे बघा मुळा चांगला आला नाही.
अरे
मी होतो इकडे दिवाळीला आलो तेव्हा मी पेरलेला होता आणि आता काढायला पण लागलेत.
हा,
धुकं बघा किती वरती लागलंय ते,
चादर पसरली.
चादरच पसरले हो. वाजलेच 7:45 पण धुकं जात नाही. पलीकडे नदी आहे समोरच आणि हा इकडे आहे ना वरणा आहे, बघा हा वरणा आहे. अजून हाईट ह्याची चांगली वाढणार, नंतर मग याला शेंगा वगैरे काही येतील सर्व. जवळ आहे ना ह्याची कच्च्या अशा पानांची भाजी पण भारी होते. मुळा खाली आलाय ना चांगला, पण भाजी चांगली झाली वरती.
भाजी ह्याची चांगली आहे.
आणि ह्याची ही बिना खताची आहे, फक्त भाजलेल्यावर पेरलेली आहे. आणि इकडे मळेवाला पण आलेला आहे. ओ भाजी भेटेल काय?
भाजी भेटेल ना, 50 रुपये पाव.
भेटेल ना? अरे वा, 50 रुपये पाव. ही पाव किलोवर विकणार आहे.
होय, जुडी जुडी.
आणि पाणी लावायला चालू केलेलं आहे बघा इकडे सर्व. 2 दिवसांनी मारणार ना पाणी?
आता ना, हा नाही, आता 8 दिवस.
आता 8 दिवसांनी डायरेक्ट.
हा, 8 दिवसाशिवाय नाही मग.
बरोबर. आणि धुकं अजून काढलंय ना, 8:30 वाजत आले. मी आता चाललेलो भाजी विकायला.
हा सीन चांगला आहे.
सर पोरग काकीवर
आयला लय कष्ट आहेत.
भाजी विकायला किती मेहनत. ए
चला भाजी घ्या भाजी.
सर्व सर्व जुड्या संपल्या पाहिजेत हा.
पोरग्याचा लय कष्ट आहे. पण हे घेल काय कोण आपल्याकडनं?
मग चल, मग काय, चल घेणार घेणार.
हा
ओ जुडी कशी आहे सांगून ठेवा.
15 रुपये सांगा.
हे बाई 15 रुपये म्हणते, लगेच भाव वाढताय त्यांचे. 10 रुपये जुडी. हा चल, तिकडे वर गेला वर ना मोठ्यान.
भाजी घ्या भाजी.
तर आम्ही आहेत ना, आता ही आमची पूर्ण वाडी आहे, सगळे विचारांची घरं आणि 2 टप आमच्याकडे भाजी आहे, जवळजवळ 20 जुड्या आहेत ना रे, 20-22 जुड्या आहेत आणि त्या सर्व आम्हाला संपवायच्या आहेत.
20 22 आहे, 22.
आम्हाला टास्क दिला नाही घरच्यांनी आमच्या संपवायचा, <laughs> नाहीतर गळ्यात बांधणार आहेत आम्ही आता, कंपल्सरी घ्यायला लावणार जबरदस्ती.
जर संपल्या नाही तर आम्ही गळ्यात बांधणार आहे एकेकाच्या.
ओ भाजीवाले, मुळ्याची भाजी आहे,
अशोक काका, अशोक काका आहेत काय?
मुळ्याची भाजी घेणार काय? ताजी ताजी आहे मुळ्याची भाजी, ताजी ताजी.
अशोक काका कुठे आहे?
काय झालं ना, वाडीत यात्रेसाठी सर्व मुंबईतून आलेत लोक, त्याच्यामुळे. आ लवकर घ्या लवकर. किती जोड्या द्यायच्या? जोड्या किती द्यायच्या तुमच्या?
लवकर सांगा.
2 जोड्या.
दोनच. हा, 10 रुपये एक आहे.
बघ पहिला 2 जोड्या झालेल्या आहेत, बोनी झालेली आहे. 10 रुपये जोडी. पहिला फ्रेश सकाळची ताजी ताजी भाजी आहे.
एकदम फ्रेश काढले सकाळच. तुम्ही पहिल्या गिऱ्हाईक आहे आमचं.
हा आणि कोवळा
पैसे द्या ना, आरामात द्या.
<laughs> नाही नाही पहिले द्या.
होय होय, पहिले पैसे, सकाळी बोवणी करा. होय.
तरी पण अजून एकदा आमच्या शेतातला चाखून बघा, मुळा चांगला आहे.
रोज रोज मुळा खाऊन पोट खराब होऊन जाईल.
नाही आमच्या शेतातला चांगला आहे.
नाही, ह्यांना नाही होणार.
<laughs>
ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक, 100% ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक.
पहिले पैसे भेटलेले आहेत 20 रुपये.
पहिली कष्टाची कमाई भेटलेली आहे <laughs> 20 रुपये. चला
चला, thank you.
आता इकडे कोण आहे का यांच्या घरात बघ.
इथे नाही
नाही, यांच्याकडे भाऊ एकटेच आहेत.
भाऊ काय?
ओ भाजीवाले, ओ काकी भाजी देऊ काय? ओ काकी, ओ मुळ्याची भाजी.
होय होय, त्यांना हवे.
मुंबईतून आल्यात काकी या. 10 रुपये जोडी.
10 रुपये एक जोडी.
किती देऊ? 4-5 किती जोड्या? एकच जोडी बसवणार?
अजून एक घ्या.
2 जोडी. अरे वा, 2 जोड्या घेतली काकीनी.
वा,
आमच्याच वाडे बघा, पैसे पण देतात लगेच.
अल्ट्रा फ्रेश आहे.
<laughs> फ्रेश आहे, सकाळीच काढलेला आहे मुळा, ताजा ताजा.
हे बघा, पाणी पण पडतंय शेतातलं.
सावकाश. <laughs>
ती पण उद्या आणतो. मच्छी हवे परत.
मच्छीवाले आणणार मच्छी. मुळा नाही खाली.
मुला आहे, छोटा आहे मुला,
<laughs> हो द्या, हो दोन जोड्या द्या त्यांना.
छोटा मुला. वा,
बघा आम्ही असे गळ्यात बांधणारे हे आहेत. तिकडे इकडे घे, इकडे 2 जोड्या दे. पैसे नाही ना, पैसे रोख आहेत.
40 रुपये पैसे रोख.
<laughs> ओ भाजी घ्या प्रवीणराव. इकडे 4 जोड्या तरी संपल्या पाहिजेत. हे आमचं घर मोठं आहे, ह्या घरात किमान 4 जोड्या संपल्या पाहिजेत. ओ भाजी घ्या भाजी.
तर आमचं मोठं गिरायक आलेलं आहे, सर्वात मोठं गिरायक,
4 जोड्या घेणार.
सर्वात मोठं गिरायक. बरोबर एक डील करणार आहे आता.
हा
जर तू आमची भाजी घेतलीस तर तुझा आम्ही हाय घेणार काय आले पाव.
आले बघ.
नको घेऊन गाव भाजी घेऊन.
नाही ताजी ताजी भाजी आहे बघा.
हो, तुमच्या भाजीला मुळा नाही.
नाही नाही, भाजी कोळी भाजी आहे, कोळी कुठे
मुळा नाही, मुळा नाही, भाजी आहे.
कोवळी भाजी आहे, फसवताय तुम्ही.
भेटणार नाही एवढ्यात.
फसवे धंदे सगळे.
2 बस झाल्या,
दोन बस
बरं झालं, दोन बरं
किमान 4
झाले, बस झाले,
झालं.
तरी घ्यायला हव्या तुम्ही.
दोन
दोन बस झाले, दोन.
नको नको.
तुमची ऑर्डर आली त्याला आम्ही दोन जोड्या घेणार.
हा.
आणि 40 रुपये आणजा.
म्हणजे 20 रुपये.
मग
हा तुमच्याकडे पण देणार. होय होय. प्रथमेश संपवलं का माझी दुखायला लागला खांदा आता. तुमच्याकडे किती जोड्या?
भाजी विकायला लावला आधी काय रे दोघांनी रे?
किती जोड्या?
पण आधी भाजी दोघांनी काय लावला आणि
होय पण ते किती जोड्या घेणार सांगा आधी. ए ह्यांच्याकडे दे, ह्यांच्याकडे हव्यात. कोण नाही, ह्यांच्याकडे पण हव्यात ना. ए आण इकडे दे.
बोल किती जोड्या घेणार?
किती जोड्या सांगा.
कल्पेश आलाय
कल्पेश पण आलाय. कल्पेश घे, किती जोड्या घेणार?
आमचा. नाही, आमचा सीए आलाय, आता बघूया.
हा आमचा हा सी
हे सगळे पैसे जमले का सीए कडे देणार आहे आम्ही सगळं करायला.
या वर्षीची फाईल त्याच्याकडे दे.
बोल किती
ते आता त्या
दोन जोड्या कंपल्सरी आहेत घ्यायच्या, त्याच्यावर तुमचं जेवढा आहे तेवढा. खाता ना, खाता ना, हा मग घे जा.
खाणार मग काय, कोवळा आहे एकदम.
पैसे.
पैसे 20 रुपये. नाही, पैसे नाही, फुकट आहेत. फुकट नाही घे.
फुकट नाही.
बुधवारी.
बुधवारी मच्छी आहे.
हा, ए मच्छीचं पण करू शकतो आपण, पण जबरदस्ती मच्छी हो.
ओ भाजी घेणार काय?
आणि आम्ही मच्छीची वाट बघतोय.
मच्छी नाही भाजी, आज भाजी घ्या, नंतर मच्छी देतो आम्ही आणून.
मच्छी केव्हा आणणार मग?
तर ही अलकाताई आहे आमची, आणि भाजी घेणार आमच्याकडून 2 जुड्या.
दोन घेणारच.
अरे वा.
हा दोन घ्यायचे आहेत, हे घे, हे घे,
मग काय, आमच्या यशला फिरवा. मी सांगितलंय संधू आहे म्हणून फिरवेल तुला.
हा फिर, हा फिरवेल फिरवेल.
घे दोन. अजून अजून एक घे, अजून एक घे, एक घे अजून.
Thank you. नाही, बस बस बस. सगळ्यांना वाटलं तू. अरे सगळ्यांना द्यायचंय ना, नको राहू दे.
नाही, सगळ्यांना वाटायची नाही, विकत आहे.
आम्ही अजून काढून आणू.
अरे मग तेच म्हटलं, कोण ना कोण घेतीलच ना,
नाही, हाय भरपूर आहे, अजून आहे खाली, अजून आहे.
अजून आहे खाली.
घेतील ना.
तुम्ही खाणार असलात तर घ्या ना.
हा
अरे गावची भाजी नको कोण म्हणेल का?
हा होय,
गावची
गावची भाजी नाही कोण म्हणणार.
हवे हवे काय?
ताजी ताजी भाजी घेणार काय हो? वाटेल नू.
हवंय म्हणून मला विचारता काय? तुम्ही द्यायची मला 10 रुपये जोडी काय?
10 रुपये जोडी, हे बघा.
तर इकडे एका टायमाला 5 गेला, यांच्याकडे 8 जुड्या संपवलेल्या आम्ही. आता राहिला आमच्याकडे फक्त 5.
30 ना,
30. हा तुमचे 30.
30 रुपये आणि तुमचे 20.
30, मग 20 ठेव ना नानन.
हे घे, हे घे.
हा
आणि आता मच्छी आम्हाला केव्हा मिळेल?
20 नाही, 30
मच्छी घेऊन येणार.
नाही, बरोबर बरोबर.
10 रुपये 20.
बरोबर बरोबर बरोबर. हा जरा कॅशियर आमचा व्यवहारात जरा थोडासा हे
अरे
सॉरी सॉरी
आहे.
नाही रे, नवीनच आहे.
नाही नाही आणू आम्ही.
तू मुरलास त्याच्यामध्ये ना, नवीनच आहे, जाऊ दे.
सॉरी सॉरी.
काय नाही.
आता इकडे कोण नाही, आता डायरेक्ट तिकडे जायचंय. आता किती राहिले? 5च राहिल्यात ना, त्या संपवून टाकू सगळ्या तिकडे.
हो मग ये लवकर.
हे यावर्षी घर बांधलं नाही यांचं नवीन.
आणि इकडून बघा, ही आमची अशी वाडी पूर्ण, सर्व कौलांची घरं तुम्हाला दिसतील. काय काय आहेत पत्र्याची स्लॅबची घरं, पण बहुतेक कौलांची घरं आहेत अशी. तर प्रथमेश तिकडे विकतोय भाजी आणि आता फक्त आपल्या चारच जुड्या राहिल्यात, त्या पण लगेच संपणार आहेत मला वाटते, जास्त वेळ नाही लागणार संपायला त्या जुड्या. किती राहिल्या जुड्या? चार
चार आहेत आता.
संपत आल्यात जुड्या आता. हो आज एक देऊ ना? हा बरं ठीक आहे.
ठीक आहे, पैसे
<laughs> अ भाजीवाले, हा विवेकदा आपण पूजा करतोय सकाळ सकाळी आणि आपल्याकडून भाजी घेणार आहे. तीनच जुड्या राहिल्या शेवटच्या.
दोन घे, दोन.
<laughs> नाही हो, तिकडून आल्याला चालू केलेलं, तिकडून
तिकडनं चालू केलेलं ना.
20 एक होत्या, तिकडून संपवलेल्या. दोन जोड्या बस.
कितीला एक जुडी?
10 रुपये.
तर आम्ही एक शेवटची जोडी राहिला आमच्याकडे आता, सर्व संपलाय.
हा संपल्या ऑलमोस्ट सगळ्या.
एक जोडी शेवटची राहिले, घेऊन टाका.
घेऊन टाका.
<laughs>
घेऊन टाका, एकदा घेऊन टाका एवढा.
हो, म्हणजे किती रोज मुळाची भाजी घ्यायची आम्ही. हो मी, अहो साहेब, एक जुडीला 50 रुपये मोजले मी. आणि हे काय हे?
नाही बापरे नको.
हा घ्या.
हा ती जुडी आम्ही संपवलेली आहे फायनली.
ओके डन.
दोन गमेली होती, ती पुरी
आणि आजची दोन घमेले संपलेत.
चला, ओके ओके, thank you.
संपलेली आहे.
Okay चला.
वा वा
हे 10 रुपये, पैसे 10 रुपये, 10 रुपये दे, 10 रुपये दे.
10 रुपये थांब.
आणि एवढे पैसे आले ते आता मोजूया घरी जाऊन किती पैसे आले आपल्याकडे, आणि मग व्हिडिओ आपला एंड करूया पैसे मोजल्यानंतर.
210 रुपये आले.